नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी वेगवेगळे गोड गोड पदार्थ करतो, मोदक करतो, खीर करतो. तर आज आपण मऊसूत गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी मऊसूत शिरा कसे तयार करतात ते आज आपण पाहणार आहोत. शिरा बनवण्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे. आपण नेहमी जो लाडू वगैरे करण्यासाठी वापरतो तो रवा घेतलेला आहे. जास्त मध्यमही नाही, जास्त बारीक आहे. नेहमी उपमा लाडू वगैरे करण्यासाठी जो वापरतो तो घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला नाही. एक वाटी रवा, एक वाटीपेक्षा थोडीशी कमी साखर घेतलेली आहे, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. काजू बदाम पिस्त्याचे काप, एक चमचा वेलची जायफळ पावडर आणि तूप. आता हे रवा मंद आचेवर चांगलं भाजून घेऊया. रवा भाजण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता तूप घालते. त्यानंतर आधी ड्रायफ्रूट्स तुपामध्ये परतून घेऊयात. एक 2 मिनटं ड्रायफ्रूट्स तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स चांगले परतून झालेले आहेत. आता यामध्येच रवा घालते. एक वाटी रवा घेतलेला आहे तो घालते. मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा खमंग चांगला भाजून झालेला आहे. आता ह्यामध्ये मी एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यात एक वाटी दूध घालते आणि 2 वाटी पाणी घालते. तर रव्याच्या तिप्पट पाणी घालायचं आहे. तर मी एक वाटी दूध आणि 2 वाटी पाणी घालते. तर एक साईसहित एक वाटी दूध आहे. आता हे नंतर 2 वाटी पाणी घालते. उकळलेलं पाणी आहे हे. हे पाणी घालून चांगलं मिक्स करून घेते.
रव्यामध्ये उकळलेलं पाणी आणि दूध घालून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. कुठलाही गोडाचा पदार्थ करताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालावं, त्या पदार्थाची चव वाढते. चवीपुरतं मीठ, 1 चमचा वेलची पावडर आणि पाऊण वाटी साखर घालते. हे सर्व घालून चांगलं मिक्स करून ह्याच्यावर झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, घोटाळ्या अजिबात होऊ द्यायचा नाही. पण रवा चांगलं भाजलं की खमंग भाजून घेतल्यामुळे अजिबात घोटाळ्या झालेल्या नाहीत. आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपण हे वाफेवर शिजवून घेऊया. मऊसूत शिरा तयार झालेला आहे. एकदम मऊसूत असा शिरा तयार झालेला आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. मऊसूत शिरा तयार झालेला आहे, ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. मस्त असा हेल्दी शिरा तयार झालेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.